देशातील लठ्ठपणामुळे त्रस्त असणाऱ्या लोकांसाठी एक दिलासा दिलासादायक बातमी आहे. वजन कमी करणारे एक औषध भारतीय बाजारात दाखल झालंय. अमेरिकेमधील नामांकित एली लिली या कंपनीनं मोंजारो नावाचं औषध भारतात लॉन्च केलं. या औषधाच्या दोन पूर्णांक पाच मिलीग्रॅम डोसची किंमत साडेतीन हजार रुपये इतकी आहे, तर पाच मिलीग्रॅम डोसची किंमत चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आहे. नोंदणीकृत मेडिकलमध्ये डॉक्टरची चिठ्ठी दाखवून हे औषध सहज उपलब्ध होईल. दरम्यान एका क्लिनिकल रिपोर्टनुसार नियमित डोस घेणाऱ्यांचं वजन मोठ्या प्रमाणात कमी होत असल्याचा दावा देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही औषध आता अनेकांसाठी खुशखबर घेऊन आलेलं आहे. अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी आधीपासूनच याचा वापर करत असल्याची माहिती आहे. मात्र आता सर्वसामान्यांना हे औषध सहज उपलब्ध होणार आहे. दरम्यान याबाबत डॉक्टर श्रीरंग गोडबोले यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अरुण मेहेत्रे यांनी.
आपल्यासोबत डॉक्टर श्रीरंग गोडबोले सर आहेत. एका नवीन औषधाबाबत आपण बोलणार आहोत ज्याची निर्मिती अमेरिकेत झाली आणि भारतात उपलब्ध झालं असं जे सांगितलं जातं आहे आणि त्याची परिणामकारकता ही चांगली असल्याचं देखील बोललं जातं आहे. खरोखर त्यात कितपत तथ्य आहे आणि त्याही आधी की मुळात डायबिटिक्स आणि लठ्ठपणा याचं थोडक्यात जरा तुम्ही संबंध संदर्भ सांगितला तर बरं.
आता जे नवीन औषध आलेलं आहे अमेरिकेत निर्माण झालेलं पण आता भारतात उपलब्ध झालेलं, त्याचं नाव आहे टिर्झेपॅटाईड. ह्या औषधामुळे डायबिटीज होण्यामागची जी अनेक कारणं आहेत त्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जो स्थूलपणा, त्या स्थूलपणाला ठीक करणारं हे औषध आहे. मूलतः हे मधुमेहाचंच औषध आहे, पण असं लक्षात आलं की केवळ हे औषध रक्तातली साखरच कमी करतं असं नाही, तर वजन जे आहे एकूण माणसाचं, आणि वजन म्हणजे जी चरबी आहे ती चरबी अगदी चांगल्या प्रकारे ह्या औषधामुळे कमी होते. की आतापर्यंत जी सगळी स्थूलपणाविषयी जी औषधं होती त्यांच्यात हे सर्वात प्रभावी औषध आहे. म्हणजे साधारणपणे पन्नास साठ टक्के लोकांनी जर हे औषध घेतलं तर त्यापैकी मी म्हटल्याप्रमाणे पन्नास साठ टक्के लोकांचं वजन किमान दहा ते वीस टक्के सुद्धा कमी होतं. आता वीस टक्के कमी हे फक्त बॅरियाट्रिक सर्जरीमुळे माणसाचं इतकं वजन कमी होतं, तर बॅरियाट्रिक सर्जरीमध्ये जे वजन कमी होतं वीस टक्के पंचवीस टक्के त्याची बरोबरी करणारं हे आज तरी जगातलं एकमेव औषध आहे. त्यामुळे हे उत्तम औषध आहे, परंतु हे सरसकट कोणीतरी घेऊ नये. आपल्या तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घेतल्याशिवाय तुम्हाला हे औषध योग्य आहे का नाही देण्यास आणि ते घेताना काय काळजी घ्यायची असते हे सगळं जोपर्यंत सांगितलं जात नाही तोपर्यंत स्वतःहून अर्थातच प्रयोग करू नयेत. डॉक्टरचा सल्ला घ्यावा आणि योग्य असेल तर हे औषध अवश्य घ्यावं.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानवरसह अरुण मेहत्रे, Zee चोवीस तास, पुणे.